नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आज एक जून आणि तुम्हाला गंमत वाटेल, कागदोपत्री एक जून हा माझा वाढदिवस असतो. प्रत्यक्षात माझा वाढदिवस एक जून नाही आहे, कारण मी हे डॉक्टर जिथे माझा जन्म झाला होता त्यांच्याकडे जाऊन मी हे चेक केलेलं आहे. आणि माझाच नाही, माझ्या पिढीतल्या अनेक लोकांचा वाढदिवस आहे एक जून असा आहे. म्हणजे वर्गामध्ये एखाद्या माझ्या पिढीमध्ये सर्वे केला असता तर त्यात जे जे गरिबाचे, शेतकऱ्यांचे, बहुजनांचे मुलं आहेत यांचा सगळ्यांचा वाढदिवस त्यावेळेचे गुरुजी एक जून टाकत. आणि त्यांना फारसा दोष द्यावा का हा प्रश्न आहे की त्यांनी एवढी पण तसदी घेतली नाही की अरे बाबांनो, तुमचा वाढदिवस कधी आहे, कधी जन्म झाला आहे, त्याचं काही डॉक्युमेंट आहे का, कुठे डॉक्टरकडे झाला, सरकारी दवाखान्यात झाला. कारण त्यावेळेला सरकारी दवाखान्यात जन्म व्हायचे. सरकारी दवाखाने नाईन्टीन फोर्टी सेवन फिफ्टीपासून आहेत आणि तिथे जन्म होतात, परंतु ही तसदी त्यावेळेला घेतली गेली नाही. माझ्यासोबत इथे मी जिथे इंग्लंडमध्ये यू केमध्ये राहतो तिथे एक डॉक्टर आहेत, ते माझ्यापेक्षा पंधरा सोळा वर्ष मोठे आहेत, त्यांचाही वाढदिवस एक जून आहे आणि तो ॲक्च्युअल वाढदिवस नाही आहे त्यांचा. तर हे आपण गंमत म्हणून सोशल मीडियावर याच्या शुभेच्छा देत असतो, परंतु याची कारणमीमांसा जी आहे, असं का झालं आहे की त्या स्वातंत्र्यानंतर ज्या काही पिढ्या आपल्या शिकल्या त्या पिढ्यांमध्ये बहुतांश लोकांचे वाढदिवस एक जून हे का धरले गेले? कारण एक जूनला शाळा सुरू होते आणि त्या दिवशी अमुक अमुक एवढं वय तुमचं असलं पाहिजे. पूर्वी पाच वर्षाचा मुलगा पहिलीत घेतला जायचा, आता सहा वर्षाचा घेतात. मग मग आईवडिलांना वाढदिवस माहीत नाही, बर्थ रजिस्ट्रेशनचा फारसा कन्सेप्ट न होता, आणि असला रजिस्टर्ड असलं तरी शाळेतले गुरुजी जे होते ते तशी तसदी न घेता सरळ एक जून सगळ्यांचा बर्थडे घालायचे. <clears throat> हे पुण्यातल्या, मुंबईतल्या किंवा शहरातल्या जे प्रस्थापित वर्ग होते त्यावेळेचे, सुशिक्षित होते, प्रस्थापित होते, ज्यां म्हणजे त्यांना अभिजन आपण म्हणू शकतो, यांच्या मुलांचे वाढदिवस एक जून आहेत का? तर ते प्रत्यक्ष असले तर ते असतील, पण असे गुरुजींनी टाकले आपल्या मनाने असं फारसं कुठे नाही, फारसं कुठे नसावं. मेनली बहुजनांचा, शेतकऱ्यांचा, मजुरांचा, दलितांचा, जे काय आहेत, आदिवासी मुलं आहेत, यांचा हा प्रॉब्लेम आहे. कारण वाढदिवस त्यांचा वेगळाच आहे आणि त्यांना एक जूनला त्यांच्या सर्टिफिकेटवर टाकलं जातं. माझ्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर एक जून वाढदिवस असतो, प्रत्यक्षात माझा एक जून जून हा वाढदिवस नाही. मग याचं कारण काय आहे? भारतासारखा देश ज जिथे जगातले पहिले विद्यापीठं, first built constructed universities in the history of humankind with taught courses in various subjects, असं इंडियाची ख्याती एक वेळेला असताना अशी परिस्थिती का निर्माण झाली की या समाजामध्ये एवढे अशिक्षित लोक झाले की त्यांच्या मुलांच्या जन्मतारखा देखील त्यांना लक्षात राहू नयेत किंवा त्या असल्या तरी त्यांना कोणी गणती करू नये त्यांची, की यांना माहीत नसेलच. असं का झालं? तर हे केलं मनुस्मृतीने. लक्षात घ्या, ही मनुस्मृतीचा हा प्रताप आहे. या मनुस्मृतीने सगळ्यांना, शूद्रांना, अस्पृश्यांना, आदिवासींना, महिलांना, मातांना की ज्या वाढदिवस लक्षात ठेवू शकतील, जन्मतारखा लक्षात ठेवू शकतील, यांना शिक्षणापासून रोखलं आणि एवढे अनर्थ केले एका अविद्येने, जे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनी म्हटलं, हे सगळं अनर्थ जे आहे हे मनुस्मृतीचं आहे. या मनुस्मृतीनेच आजपर्यंत करोडो करोडो महिला ज्या भारतच्या भारताच्या भूमीवर जन्मल्या यांना जाचाला सामोरं जाण्यास भाग पाडलं. दिल्या घरी सुखी राहा, तेरी अर्थी वही से उठनी चाहिए, असं मनुस्मृतीचं हे विधान आहे की तुझा मालक हा नवराच, त्यामुळे ती जाच सहन करून, प्रसंगी मारहाण सहन करून आणि प्रसंगी तिला मारण्यात देखील आलं किंवा तिने स्वतः तसा मार्ग निवडला आपलं जीवन संपवण्याचा, हे मनुस्मृतीने घडवलं. याच मनुस्मृतीने लोकांना शूद्र म्हटल्या जाणाऱ्या, अस्पृश्य म्हटल्या जाणाऱ्या, आदिवासी म्हटल्या जाणाऱ्या आणि महिला वर्ग, समस्त महिला वर्ग, मग ती ब्राह्मण जरी असली तरी, यांच्या नावाने कुठलंही धन नाही, यांना शिक्षणाचा अधिकार नाही, यांना प्रॉपर्टी नाही, यांना शस्त्र देखील बाळगण्याचा अधिकार नाही. अशा या नियमामुळे हे लोक कमजोर राहिले, कुठेही आवाज उठवत न नव्हते. जसं सांगितलं जाईल प्रस्थापित वर्गाकडून तोच नियम, तोच धर्म, तेवढाच त्यांची लायकी आपली स्वतःची. ती ही गुलामगिरी या वर्गाने पिढ्यानपिढ्या स्वीकारली आणि ही मनुस्मृतीमधून आली, वेगवेगळ्या ब्राह्मण पुराणांमधून आली. ब्राह्मण ग्रंथ इन्क्लुडिंग रामायण, महाभारत, हे सगळे हाच वर्णवर्चस्ववाद, ब्राह्मण श्रेष्ठत्व, सवर्ण श्रेष्ठत्व हे सगळं शिकवतात आणि त्यातून ह्या समाजाची मानसिकता आजपर्यंत घडत आलेली आहे. याच्यात अनेक बदल करण्याचे लोकांनी प्रयत्न केले. भगवान बुद्धाने, भगवान बुद्ध मनुस्मृतीच्या आधीचे होते, परंतु वर्णव्यवस्था त्यावेळी देखील होती आणलेली ब्राह्मण व्यवस्थेने. तर तेव्हापासून या यंत्रणेला छेद देण्याचा प्रयत्न, क्रांती करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि आत्ताचा लेटेस्ट जी क्रांती झालेली आहे ती भारताचं संविधान ही क्रांती आहे की ही क्रांती या सगळ्या गोष्टींना छेद देते, मनुस्मृतीतल्या सगळ्या विषमतावादाला, सगळ्या अन्यायाला छेद देते आणि तिला न्यूट्रल करते, शून्य करते.
आणि तीच मनुस्मृती आपल्या बोकांडी बसवण्यासाठी परत या ब्राह्मणवाद्यांनी, मनुवाद्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि तीसुद्धा शिंदे, पवार, बावनकुळे, शेलार या असल्या आडनावाचे लोक सत्तेत असताना या लोकांनी जरा स्वतःचा विचार केला पाहिजे. थोडीशी यांनी जनाची नाही तर मनाचा विचार केला पाहिजे की मनुस्मृतीसारखं हे विष जेव्हा तुम्ही समाजामध्ये पुन्हा इंट्रोड्यूस करायचा विचार करता, हे होऊ देता, हे घडतंच कसं तुम्ही सरकारमध्ये असताना. तर हे आपल्याला आता इथून पुढे कुठलंही असल्या प्रकारचं पाचकळ, ऑर्थोडॉक्स, विषारी, ब्राह्मणवादी, विषमतावादी कुठलंही सहन करता कामा नये, लक्षात घ्या. त्यामुळे ते जे आता फिरतंय सोशल मीडियावर की त्या पोस्टला स्कॅन करा आणि तिथे तुमचा आक्षेप नोंदवा, या सगळ्या गोष्टींवर, अशा गोष्टींवर सक्रिय राहा आणि प्रसंगी आंदोलनं करणे, रस्त्यावर त्याच्यासाठी उतरावं लागलं तर त्याच्यासाठी तयार राहा. आणि इलेक्शन आहेच, आता लोकसभा झालं, पुढचं विधानसभा येतं आहे, तेव्हा या सगळ्या मनुवादी शक्ती आणि मनुवादी शक्तींना शक्ती देणाऱ्या या ज्या गुलाम लाचार शक्ती आहेत या सगळ्यांना घरी पाठवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम मित्रमैत्रिणींनो.